बौद्ध भिक्षूंसोबत लैंगिक संबंध ठेवून नंतर त्यांचे फोटो आणि व्हिडिओ वापरून ब्लॅकमेल करून पैसे उकळणाऱ्याच्या गंभीर आरोपाखाली थायलंडमधील पोलिसांनी मिस गोल्फ या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका महिलेला अटक केली आहे. या महिलेकडून मिळालेल्या माहितीवरून असं समोर आलं आहे की, ती गेल्या तीन वर्षांपासून भिक्षूंना जाळ्यात ओढून त्यांच्याकडून कोट्यवधी बाथ स्वरूपात पैसे मिळवत होती. तिच्या घरातून पोलिसांनी ऐंशी हजाराहून अधिक फोटो आणि व्हिडिओज, अनेक मोबाईल फोन आणि आर्थिक व्यवहारांची कागदपत्रे जप्त केली आहेत. या माध्यमातून ती भिक्षूंना धमकावत होती. या प्रकरणामुळे थायलंडमधील बौद्ध धर्मसंस्था मोठ्या अडचणीत आली असून सरकारकडून आणि संघ परिषदेच्या वतीने चौकशीसह सुधारणा करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. बौद्ध धर्मीय देशात अशा प्रकारच्या गाजावाजा झाल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून धार्मिक संस्थांमध्ये पारदर्शकता आणण्याची मागणीही वाढली आहे.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी दैनिक राज्य लोकतंत्रच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.